अहिल्यानगर ते संभाजीनगर रस्ता बनला आहे मृत्यूचासापळा. पांढरीपूल घाटात तब्बल चारशे ते पाचशे खड्डे, अपघातांचे प्रमाण वाढले आणि जीव जात आहेत. सरकारला जाग येणार कधी? नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात SUNVARTA NEWS channel. आज आपण बोलणार आहोत एका गंभीर आणि धक्कादायक विषयावर. अहिल्यानगर ते संभाजीनगर रस्त्याची अवस्था सध्या इतकी वाईट आहे की तो रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. विशेषतः पांढरीपूल घाटात अवघ्या एका किलोमीटर अंतरात तब्बल चारशे ते पाचशे खड्डे आहेत. हो, चांगले ऐकले तुम्ही, चारशे ते पाचशे खड्डे. या खड्ड्यांमुळे दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांना दररोज जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. गेल्या काही दिवसात अनेक अपघात झाले. काही लोक गंभीर जखमी तर काहींचा जगण्याचा संघर्ष संपलाय. जखमींना तातडीने आर्थिक मदत द्या, मृतांच्या नातेवाईकांना आर्थिक भरपाई व एका सदस्याला सरकारी नोकरी द्या, अशी नागरिकांची मागणी आहे. आम्ही किती वेळा तक्रार केली तरी प्रशासन झोपेत आहे. एखाद्या मंत्र्याचा फौजफाटा येथून गेला असता तर चोवीस तासात रस्ता तयार झाला असता, असं नागरिक थेट म्हणत आहेत. रोज हजारो वाहनं या रस्त्यावरून जातात, पण रस्त्याची डागडुजी नाही, काम सुरू नाही, केवळ खड्ड्यांचं साम्राज्य आहे. पांढरीपूल घाटाचा रस्ता तात्काळ दुरुस्त करा, अपघातग्रस्तांना न्याय द्या आणि सरकारने जबाबदारी स्वीकारा. जर तुम्हाला वाटतं की ह्या रस्त्याची स्थिती सुधारली पाहिजे तर हा व्हिडिओ शेअर करा, कमेंटमध्ये तुमचं मत नोंदवा आणि अशा बातम्यांसाठी सनवार्ता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.